नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
वर शेंबडं पोट्टही राजा बनू शकतो, कालीचरण महाराज. गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या प्रचारार्थ वसमतला जाहीर सभा. हजारोंचा सहभाग असलेल्या रॅलीने नागरिकांचे लक्ष वेधले. पूर्वी पहिल्या राणीचा पहिला पोरगाच राजा बनू शकत होता. दुसऱ्याला राजा व्हायचा असेल तर पहिल्याला जीवे मारावं लागत असे. मात्र आता लोकशाही टॅलेंट आणि पक्षाच्या जोरावर शेंबडं पोट्टही राजा बनू शकतो. परंतु या व्यवस्थेचा सर्वात जास्त फायदा मुस्लिम समाज घेतो, पण हिंदू समाज घेत नसल्याचे प्रतिपादन कालीचरण महाराज यांनी सभेला मार्गदर्शन करताना केलं. कालीचरण महाराज पुढे म्हणाले की हिंदू धर्म जातीपातीत अडकला असून हिंदू धर्म म्हणून एकगट्टा झाल्यास फायदा होईल, असं ते म्हणाले. जातीवाद, वर्णवाद, भाषावाद, प्रांतवाद सोडून द्या आणि हिंदुत्वासाठी गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराजांना निवडून द्या, असे वसमतकरांना आवाहन केलं. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रचंड महाकाय रॅली शहरातून निघाली. अनेक साधू संत, शिवाचार्य महाराज या रॅलीत उपस्थित होते. ठिकठिकाणी रॅलीवर फुलांचा वर्षाव केला गेला. कालीचरण महाराजांना पोलिसांनी परवानगी न दिल्याने त्यांना थेट सभेच्या ठिकाणी यावं लागलं. यावेळी करबसव शिवाचार्य महाराज, वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यासह विविध ठिकाणचे शिवाचार्य महाराजांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन गजानन भोकरे यांनी केलं. आभार गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांनी मानले.
जोरदार वातावरण आहे. सगळ्या वसमतकरांना आवाहन करतो, धर्मादेशपूर्वक आवाहन करतो की सगळ्यांनी सडलेला जातीयवाद, वर्णवाद, भाषावाद, प्रांतवाद सोडून द्या आणि हिंदुत्वासाठी गुरुपादेश्वर महाराजांना विजयी करा, असं मी सगळ्या वसमतकरांना आवाहन करतो. मी नवीन आहे, पाहणं झालं नाही माझं, पण जर संन्याशाच्या हातात सत्ता आली वसमतची तर निसंशय भोगी माणूस जर सत्तेत बसला तर भोग करील, योगी माणूस, त्यागी माणूस जर सत्तेत बसला तो निसंशय पूर्ण विकासच करील, याच्यात काही संशय नाही. म्हणून गुरुपादेश्वर महाराजांना विजयी करा असं मी सगळ्या वसमतकरांना आवाहन करतो. ओम काली.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.